Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
विधान परिषदेमध्ये कथित रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर manikrao kokate चांगलेच चर्चेत आले होते. केवळ हा व्हिडिओच नाही तर शेतकऱ्यांच्या संदर्भात त्यांनी केलेली वक्तव्यसुद्धा चर्चेत आली होती आणि त्यानंतर त्यांचं म जे मंत्रिपद आहे ते बदलण्यात आलं होतं. कृषी मंत्रिपदावरनं त्यांना आता क्रीडा खातं देण्यात आलेलं आहे. असं असलं तरी त्यांचा राजीनामा हा कुठेही घेण्यात आला नव्हता. विरोधकांकडून ही मागणी जोरदार लावून धरण्यात आली होती. manikrao kokate हे आणखी एका गोष्टीसाठी चर्चेत आले होते, ती म्हणजे त्यांच्या त्यांना जी शिक्षा सुनावण्यात आली होती ती Nashik मधल्या कोर्टाने प्रथम न्याय न्यायाधिकरण कोर्टाने त्यांना शिक्षा सुनावली होती आणि ती केस होती Nashik मधल्या सदनिकाच्या संदर्भामध्ये. तिथे बनावट कागदपत्र बनवून सदनिका घेतल्याचं, खरेदी केल्याचा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आला होता आणि Nashik च्या प्रथम दंड दंडाधिकारी न्यायालयाने त्यांना दोन वर्षाची कारावासाची शिक्षा आणि पन्नास हजार रुपयांचा दंड हा ठोठावला होता. याच्या विरोधात manikrao kokate हे सत्र न्यायालयामध्ये गेले होते. आता Nashik जिल्हा सत्र न्यायालयाने सुद्धा manikrao kokate यांना धक्का दिलेला आहे. manikrao kokate यांची शिक्षा ही Nashik च्या सत्र न्यायालयाने कायम ठेवलेली आहे. त्यामुळे आता manikrao kokate यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. ही नेमकी केस काय होती आणि या संदर्भात कुठले न्यायालयामध्ये काय झालं होतं हे सगळं आपल्याला समजावून घ्यायचं आहे. manikrao kokate हे दादांच्या राष्ट्रवादीचे मंत्री आहेत. त्यांच्या अनेक वक्तव्यांमुळे ते गेल्या काही काळामध्ये चर्चेत आले होते. आपल्याला माहिती आहे की एक व्हिडिओ हा व्हायरल झाला होता ज्याच्यामध्ये manikrao kokate हे सभागृहामध्ये रमी गेम खेळत होते असा आरोप हा विरोधकांकडून करण्यात आला होता. खास करून रोहित पवारांनी सुद्धा या सगळ्या संदर्भातले आरोप केले होते, ते आरोप लावून धरले होते. खरं यानंतर manikrao kokate यांनी हे सगळे आरोप फेटाळून लावले होते आणि मोबाईलवर आपण काही गोष्टी बाजूला करत असताना, आपण शेड्यूल आणि इतर गोष्टी बघत असताना ॲड आली होती असं त्यांनी म्हटलं होतं आणि तीच आपण स्किप करत होतो, ती झाली नाही असा दावा त्यांनी केला होता. रोहित पवारांच्या विरोधात त्यांनी अब्रू नुकसानीचा दावासुद्धा ठोकलेला आहे. या सगळ्या संदर्भातली चौकशीसुद्धा चालू आहे, त्याचा निर्णय अद्याप आलेला नाही आहे. दुसरीकडे या सगळ्यानंतर म्हणजे त्यांची शेतकऱ्यांच्या संदर्भातली जी काही वक्तव्य होती, रमी खेळतानाचा कथित व्हिडिओ असेल, या सगळ्यानंतर त्यांचं खातं काढून घेतलं जाईल, त्यांना राजीनामा द्यायला लावला जाईल असं म्हटलं जात होतं. अजितदादांनी सुद्धा काही प्रमाणात सुतोवाच त्या संदर्भातले केले होते, पण तसं काहीही झालं नाही. ना त्यांचा राजीनामा झाला ना त्यांच्याकडनं मंत्रिपद काढून घेण्यात आलं. त्यांना त्यांचं मंत्रिपद बदलण्यात आलं, त्यांना कृषी मंत्रिपदावरनं क्रीडा मंत्रिपद म्हणून त्यांच्याकडे ही जबाबदारी देण्यात आली होती. खरं तर विरोधकांची मागणी होती की ज्या पद्धतीनं त्यांना न्याय न्यायालयाने शिक्षा ठोठवली आहे त्या पद्धतीनं त्यांचा खरं तर राजीनामा घेतला पाहिजे. खरं तर अशा पद्धतीनं जर एखाद्या लोकप्रतिनिधीच्या विरोधात शिक्षा ठोठवण्यात आली आणि दोन वर्षापेक्षा जास्तीची शिक्षा असेल तर तिथे त्याची आमदारकीसुद्धा रद्द होते. त्यामुळे manikrao kokate यांची आमदारकीसुद्धा रद्द करावी अशी सुद्धा मागणी विरोधकांकडून सातत्याने लावली जात होती. पण manikrao kokate यांनी वरच्या न्यायालयामध्ये अपील केल्यामुळे या सगळ्या संदर्भातली प्रोसिजर आहे ती पुढे चालू राहिली होती. आता वरच्या कोर्टाने म्हणजे Nashik जिल्हा सत्र न्यायालयाने सुद्धा जो प्रथम न्यायदंडाधिकाऱ्यांचा निर्णय होता, जो आदेश होता तोच कायम ठेवलेला आहे आणि त्यामुळे आता ही जी शिक्षा होती म्हणजे दोन वर्षाचा दोन वर्षाचा कारावास आणि पन्नास हजार रुपयांच्या दंडाची शिक्षा ही कायम ठेवलेली आहे. आता ते प्रकरण काय आहे ते आपण अगदीच थोडक्यात समजावून घेऊयात. Nashik जे शहरातल्या उच्चभ्रू परिसरामध्ये manikrao kokate यांनी तीस वर्षापूर्वी अल्प उत्पन्न गटातनं फ्लॅट मिळवला होता. कोकाटे यांनी स्वतःसह भाऊ विजय कोकाटे, पोपट सोनवणे आणि प्रशांत गोवर्धने या चार जणांनी मिळून कॅनडा कॉर्नर भागामध्ये निर्माण व्ह्यू अपार्टमेंटमध्ये मुख्यमंत्री कोट्यातल्या अल्प उत्पन्न गटासाठी ज्या सदनिका होत्या त्या प्राप्त केल्या होत्या. म्हणजे manikrao kokate यांची तीस वर्षापूर्वीची ही सगळी हे सगळं प्रकरण आहे. त्यांनी त्यांनी स्वतः नाही केवळ स्वतःच नाही तर भाऊ पोपट सोनवणे, प्रशांत गोवर्धने या अशा चार लोकांनी या सगळ्या सदनिका घेतल्या होत्या. आणि या सदनिका कोणासाठी होत्या तर मुख्यमंत्र्यांच्या कोट्यामधनं अल्प उत्पन्न गटासाठी जे लोक असतात ज्यांच्याकडे त्यांची आर्थिक क्षमता नसते त्या लोकांसाठी या राखीव सदनिका होत्या आणि याच सदनिका बळकवल्याचा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आला होता. या आरोपामध्ये, या सगळ्या गुन्ह्यामध्ये ते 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 दोष सिद्ध त्यांच्यावर झाला आणि त्यांनी हा गुन्हा केल्याचं न्यायालयामध्ये सिद्ध झालेलं आहे. आणि आता <clears throat> जिल्हा सत्र न्यायालयाने सुद्धा ही शिक्षा त्यांची कायम ठेवलेली आहे आणि त्यांना दोषीसुद्धा यामध्ये ठरवण्यात आलेलं आहे. कुणी तक्रार केली होती तर तुकाराम दिघोळे यांच्या तक्रारीवरनं, आता अर्थात तुकाराम दिघोळे हे आता आपल्या सगळ्यांमध्ये नाही आहेत, त्यांनी या सगळ्या संदर्भातली तक्रार केली होती आणि त्या तक्रारीवरनं न्यायालयाने या आता ही सगळी शिक्षा सुनावलेली आहे. त्यामुळे manikrao kokate यांच्या अडचणी या पुढच्या काळामध्ये वाढणार का? आता त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागणार का? कारण आधी ह्या ज्यावेळेस ही शिक्षा सुनावण्यात आली होती त्यावेळेस वरच्या कोर्टामध्ये त्यांनी अपील केलं होतं, त्यामुळे त्यांच्या सगळ्या जे मंत्रिपद आहे ते वाचलं होतं, त्यांची आमदारकी वाचली होती. पण आता जिल्हा सत्र न्यायालयाने सुद्धा ही शिक्षा कायम ठेवली आहे, त्यामुळे आता त्यांच्या अडचणी अधिक वाढलेल्या आहेत. या सगळ्यानंतर रोहित पवार यांनी आता पुन्हा एकदा ट्विट केलेलं आहे आणि manikrao kokate यांच्यावर जोरदार हल्ला केलेला आहे आणि दुसरीकडे भाजपला सुद्धा त्यांनी निशाणा बनवलेला आहे. रोहित पवार त्यांच्या पोस्टमध्ये म्हणतायत, बनावट कागदपत्रांच्या आधारे सदनिका लाटून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी कनिष्ठ न्यायालयाने ठोठवलेली दोन वर्षाची शिक्षा सत्र न्यायालयाने कायम केल्यानंतर तरी आता सरकारने मंत्री manikrao kokate यांची तातडीने पदावरनं हकालपट्टी करावी. शेतकऱ्यांचा अवमान करून झाला, ऑनलाईन पत्ते झाले आणि आता शासनाला चुना लावल्याप्रकरणी शिक्षाही कायम झाल्याने कायम नैतिकतेच्या गप्पा हाणत नाकाने कांदे सोलणारं हे सरकार त्यांना आणखी किती दिवस वाचवतंय हे बघायचंय. माझा न्याययंत्रणेवर पूर्ण विश्वास आहे, त्यामुळे माझ्या विरोधात कोकाटे यांनी दाखल केलेला कथित मानहानीचा दावाही न्यायालय असाच फेटाळून लावेल. कायमच चुकीची कामं करणाऱ्यांची पाठराखण करणाऱ्या भाजपाची न्यायालयाकडनं चहोबाजूनी कोंडी होताना दिसतीये. मंत्री शिरसाट यांनाही न्यायालयाने असंच फटकारलं, पण सरकार त्यांना वाचवतंय. तसंच नॅशनल हेरॉल्ड प्रकरणी ईडीने दाखल केलेलं आरोपपत्रही न्यायालयाने फेटाळून लावलंय. त्यामुळे ईडीच्या आडून राजकीय हल्ले करणाऱ्या सरकारचा मुखवटा टराटरा फाटला.
आता दिल्लीच्या कोर्टात टांगली गेलेली स्वतःची अब्रू वाचवण्यासाठी तरी भाजपने माफी मागावी असं आता रोहित पवार यांनी त्यांच्या पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. खाली देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांना रोहित पवार यांनी टॅगसुद्धा केलेलं आहे. त्यामुळे <clears throat> आता ही मोठी घडामोड जी समोर आली आहे ज्याच्यामध्ये manikrao kokate यांची शिक्षा कायम ठेवलेली आहे, त्यामुळे त्यांचं मंत्रिपद जाणार का, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस याच्यावर कारवाई करणार का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणावर काय वाटतं, या सगळ्या शिक्षेसंदर्भात काय वाटतं, या बातमीबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला वाटतं का या सगळ्या संदर्भात कारवाई होऊ शकते? तुमची जी मतं असतील ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांग लिहून सांगायला कळवून विसरू नका आणि मुंबई तकला सबस्क्राईब केलं असेल ते सुद्धा करा. धन्यवाद.